आज आपण अगदी स्टेप बाय स्टेप वर्ष दोन वर्ष टिकणारा कांदा लसूण मसाला कसा बनवायचा ते पाहणार आहोत. मसाल्यासाठी लागणारे साहित्य अगदी अचूक प्रमाणात देणार आहे. मसाला कसा भाजायचा, मिरची कोणती वापरायची, तो वर्षभर कसा साठवायचा, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता यासाठी लागणारे मसाले पाहूयात. तर इथे मी फक्त तुम्हाला मसाल्याचे नावं सांगते. हेचं प्रमाण किती आहे ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आणि पुढे व्हिडिओमध्ये लिस्ट देणार आहे. तुम्ही स्क्रीनशॉटही काढून घेऊ शकता. मसाल्यासाठी इथे धने घेतलेले आहेत, तमालपत्र घेतले, यासोबतच सुकं खोबरं घेतलेलं हे आपल्याला किसून घ्यायचं आहे. तर इथे तीळ घेतलेत, मीठ आहे, जिरे घेतलेत, दगडफूल, यासोबतच खसखस आहे, हळकुंड आणि सुंठही घ्यायची आपल्याला, बडीसोप लागणार आहे, शहाजिरे लागणार आहेत, यासोबतच थोडी मोहरीसुद्धा लागणार आहे आणि मेथीदाणेही लागणार आहेत. आता मसाल्यामध्ये इथे चक्रीफूल आहे, लवंग, काळी मिरी घेतलेली आहे, दालचिनी घेतली आहे, खडे हिंग घेतलेला आहे, यासोबतच नाकेश्वर, त्रिफळा, मसाला वेलची घ्यायची आपल्याला, जावित्री आणि रामपत्री घ्यायची आहे आणि यासोबतच हिरवी वेलची आणि एक जायफळही घ्यायचं आहे. आता इथे ओला कांदा घेतलेला आहे, चिरून घ्यायचा आपल्याला असा उभा, हवं तर तुम्ही एक दिवस सुकवूनही घेऊ शकता. लसूण घ्यायचा आहे आणि कोथिंबीर घ्यायची. कोथिंबीर चांगली फुलाची घ्यायची आणि आदल्या दिवशी त्याला स्वच्छ धुवून कपड्यावरती चांगलं सुकवून घ्यायचं, त्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं. आता आपण मसाले भाजून घेऊयात. तर सगळ्यात आधी आपल्याला एक जाड कढई गरम करायला ठेवायची आणि त्यामध्ये धने घालून चांगले भाजून घ्यायचे. आधी आपण ज्या मसाल्यांना तेल घालायचं नाही ते मसाले भाजून घेऊयात. धने चांगले गरम होऊ द्यायचे, चांगले गरम झाले की काढून घ्यायचे. आता यामध्येच आपण जिरं घातलेले आहेत, बडीसोप आणि शहाजिरे घातलेत. हे तीनही आपण एकत्रच भाजणार आहोत. तिन्हीला भाजायला वेळ सारखाच लागतो. आता हे तिन्ही चांगलं भाजून घ्यायचे आणि सगळे आपण जे यामध्ये मसाले भाजून घेणार आहोत लो टू मीडियम फ्लेमवर भाजायचे. मोठ्या फ्लेमवरती मसाले भाजायचे नाहीत, त्यामुळे मसाल्यांना कडवट चव येऊ शकते. आता यानंतर आपण तीळ भाजून घेऊया. तीळही लो टू मीडियम फ्लेमवरती चांगले खमंग भाजून घ्यायचे आणि वेगळ्या भांड्यामध्ये आपल्याला ते काढून ठेवायचे. यानंतर खसखसही भाजून घेऊयात. खसखस भाजताना गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आणि खसखस चांगली भाजली गेली की आपल्याला काढून घ्यायची. खसखस आपण सेपरेट एका प्लेटमध्ये काढून घेतोय. आता यानंतर आपण मोहरी घालूयात. मोहरी 2 मिनटं अशीच भाजून घ्यायची कमी फ्लेमवरती. 2 मिनटं भाजली गेली की यामध्ये आपल्याला मेथीदाणे घालायचे. मेथीदाणे खूप जास्त भाजायचे नाहीत आपल्याला, 1-2 मिनटंच याला कमी फ्लेमवरती भाजून घ्यायचे. जास्त भाजले तर कडवटपणा येतो. आता यानंतर आपण तमालपत्र भाजून घेऊयात. तमालपत्र असं हाताने थोडे त्याचे तुकडे करून घ्यायचे म्हणजे व्यवस्थित भाजता येतं. आणि कोणतेही मसाले आपल्याला मोठ्या फ्लेमवरती भाजायचे नाहीत आणि त्याला खूप जास्त जळतील एवढंही भाजायचे नाही. मसाले हलकेसेच भाजायचे म्हणजे त्यातला जो मसाल्यातला जो फ्लेवर आहे तो व्यवस्थित रिलीज होतो. मसाल्यामध्ये आपला फ्लेवर चांगला उतरतो. जास्त जर भाजले गेले तर त्याचा कडवटपणा येतो. आता तमालपत्रही भाजून झालं की काढून घेऊयात.
आता इथे कोणते मसाले एकत्र करायचे आहेत, कोणते वेगळे ठेवायचे तेही मी तुम्हाला पुढे सांगते. कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आणि त्यामध्ये आपल्याला लवंग, काळी मिरी, नाकेश्वर आणि त्रिफळं घालून एकत्र कमी फ्लेमवरती भाजून घ्यायचे. कढईमध्ये तेल घालताना एकदा जास्त घालायचं नाही, प्रत्येक वेळी असं थोडं थोडं तेल घालायचं आणि त्यामध्ये असे मसाले घालून आपल्याला कमी फ्लेमवरती भाजून घ्यायचे. आता एकत्र इथे मी दालचिनी, चक्री फूल, मसाला वेलची आणि हिरवी वेलची एकत्रच भाजून घेतलेले. आता पुन्हा कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं, त्यामध्ये जावित्री आणि रामपत्री तीही एकत्रच भाजून घ्यायची आपल्याला. ज्या मसाल्यांना वेळ सारखा लागतो ते मसाले एकत्र करायचेत आणि भाजून घ्यायचेत. आता पुन्हा कढईमध्ये थोडंसं तेल घालून त्यामध्ये आपल्याला दगडफूलही चांगलं भाजून घ्यायचे. कमी फ्लेमवरतीच भाजायचे तेही. कोणतेच मसाले यातले आपल्याला जास्त फ्लेमवर भाजायचे नाहीत, मोठ्या फ्लेमवर भाजायचे नाहीत. आता पुन्हा कढईमध्ये थोडंसं तेल घालून त्यात हिंगही तळून घ्यायचं आहे. शक्यतो खडे हिंग वापरायचा आणि याच पद्धतीने अगदी मिनिटभर किंवा साधारण 30 सेकंद आपल्याला जायफळ तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. आता यानंतर सुंठ आणि हळकुंड देखील आपण भाजून घेऊयात. आता हे आपण बाजूला ठेवूयात आणि कढईमध्ये किसलेलं सुकं खोबरं घालून चांगलं भाजून घेऊयात. शक्यतो खोबरं भाजण्यासाठी तेलाचा वापर करायचा नाही आणि किसून घ्यायचं. लो टू मीडियम फ्लेमवरती या पद्धतीने छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे खोबरं चांगलं खमंग असं भाजलं जातं. आता बाजूला ठेवायचे आणि कढईमध्ये पुन्हा तेल घालायचे. आता कांद्यासाठी तेल थोडंसं जास्त लागतं आपल्याला. उभा चिरायचा कांदा, हवं तर तुम्ही कांदा चिरून एक दिवस उन्हाला वाळवून घेऊ शकता आणि मग असा तुम्ही तेलामध्ये भाजून घेऊ शकता. आता इथे मी न वाळवताच घेतलेला आहे. तर या पद्धतीनेच आपल्याला कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत त्याला तेलामध्ये भाजून घ्यायचे, पण खूप जास्त लालही करायचं नाही. व्हिडिओमध्ये पाहताय त्याप्रमाणे आपल्याला कांदा चांगला भाजायचा आहे. कांदा या पद्धतीने भाजला गेला की जो लसूण आहे तोही मी तेलातच घालते. बरेच जण लसूण आणि कोथिंबीर कच्चंच वापरतात, पण या पद्धतीने जर तुम्ही तेलामध्ये 2 मिनटं जर त्याला परतून घेतलं तर आपला जो मसाला आहे खराब होत नाही, व्यवस्थित राहतो. तर लसूण पुन्हा 2 मिनटं परतून झाला की जे आपण कोथिंबीर घेतलेली आहे तीही आपण तेलामध्ये थोडी परतून घेऊयात. त्यामुळे काय होतं, जर कोथिंबीरमध्ये थोडंसं जर पाणी राहिलेलं असेल तर आपला जो मसाला आहे खराब होतो आणि तुम्ही तेलामध्ये जर अशी 2 मिनटं ते 2-3 मिनटं जर परतून घेतले त्यातलं सगळं पाणी निघून जातं आणि आपला जो मसाला आहे अजिबात खराब होत नाही. आणि असं परतून घेतल्यामुळे चवीमध्ये कुठलाही फरक पडत नाही, उलट आपला जो मसाला आहे जास्त दिवस टिकतो, खराब होत नाही. आता हे सगळं चांगलं भाजून झाले. यानंतर आपण मिरची घेऊया. तिथे मी लवंगी मिरची घेतलेली आहे. तुम्ही संकेश्वरी, पांडी कुठलीही मिरची घेऊ शकता, पण एक तिखट मिरची घ्यायची. यानंतर चांगल्या रंगासाठी आणि चवीसाठी बेडगी मिरची घ्यायची आहे आणि काश्मीरी मिरची घ्यायची आहे.
आता इथे एक काश्मीरी मिरची घेतलेली आहे, बेडगी मिरची घेतलेली आहे आणि लवंगी मिरची घेतलेली आहे. आता बऱ्याचदा काय होतं, आपण काश्मीरी मिरची मागायला गेलो तर बऱ्याचदा दुकानदार काश्मीरी मिरची म्हणून बेडगी मिरची देतात. ही काश्मीरी मिरची आहे आणि ही बेडगी मिरची आहे, तर फरक तुम्ही पाहू शकता. पण काश्मीरी मिरची तुलनेनं महाग असते बेडगी मिरचीपेक्षा, तर दुकानदार असं फसवतात. तर तुम्ही या पद्धतीने फरक ओळखून ते आणू शकता. आता मिरच्या चांगल्या वाळवून घ्यायच्या, उन्हाला 3-4 दिवस कडकडीत उन्हात त्याला वाळवून घ्यायचं. आणि जर तुम्हाला मिरची चांगली वाळलेली नाही असं जर वाटत असेल तर एका मोठ्या भांड्यामध्ये थोडंसं तेल घालायचे आणि लोटून मीडियम फ्लेमवरती मिरची हलकीशी गरम करायची. मिरची जर चांगली वाळलेली असेल तर त्याला भाजण्याचीही गरज नाही. इथे मी मिरच्या चांगल्या वाळवून घेतलेल्या आहेत, बघू शकता. अगदी कडकडीत उन्हामध्ये याला चांगलं वाळवून घेतलेले. तीनही प्रकारच्या मिरच्या मी चांगल्या वाळवलेल्या आहेत. पण जर तुम्हाला वाटत असेल मिरची हलकीशी ओली आहे किंवा ती चांगली कडक वाळलेली नाही, तर तुम्ही या पद्धतीने अगदी चमचाभर तेलामध्ये लोटून मीडियम फ्लेमवरती मिरची हलकीशी गरम होईपर्यंत याला गरम करून घेऊ शकता. मिरची जर तुम्ही कमी वाळलेली जर कुटण्यासाठी नेली तर आपला जो मसाला आहे एकदम बारीक होत नाही, त्यामुळे मिरची व्यवस्थित वाळलेली असणं खूप गरजेचं आहे. आता इथे मी तुम्हाला मसाल्याची लिस्ट देते, याचे तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. अगदी व्यवस्थित डिटेल तुम्हाला इथे दिलेलं आहे, किती मसाला वापरायचा, मिरची किती घ्यायची, हे सगळं दिलेलं आहे, कांदा किती घ्यायचा. आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा ही लिस्ट मी तुम्हाला देते, तर तुम्ही इथून स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा डिस्क्रिप्शनमधून सुद्धा पाहून साहित्य घेऊ शकता. आता आपण जे भाजून घेतलेलं सगळं साहित्य आहे, आपल्याला खोबरं वेगळं ठेवायचे, तीळ आणि खसखस वेगळं ठेवायचं. हवं तर तुम्ही खसखस घरीच मिक्सरला थोडी बारीक करून मग नेऊ शकता. आणि हे जे बाकीचे मसाले आहेत हे आपल्याला वेगळे न्यायचे आहेत. आता यामध्ये धने आणि जे गरम मसाले ते सगळंच आहे, फक्त तीळ, खोबरं, खसखस वेगळं ठेवायचे, कांदा, लसूण आणि कोथिंबीर वेगळं ठेवायचे. आता इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत, बाकी सगळे मसाले वेगळे करून घेतले आहेत आणि याला डंकावरून कुटून आणणार आहे. यासोबतच आपण मीठही घेऊन जायचं, म्हणजे ते मीठ घालतात आणि आपला मसाला त्यामुळे बारीकही होतो आणि टिकतोसुद्धा. आता इथे मी मसाला कुटून आणलेला आहे. एवढ्या साहित्यामध्ये आपला 3 किलो एवढा मसाला तयार झालेला आहे. आता हा मसाला या पद्धतीने एखादा स्वच्छ वाळवून घेतलेल्या चिनी मातीच्या भरणीमध्ये भरायचा किंवा मग काचेच्या भरणीमध्ये भरायचा. वर्ष 2 वर्ष तो व्यवस्थित राहतो, अजिबात खराब होत नाही. फक्त त्यामध्ये ओला चमचा किंवा बरणी ओली नसावी, त्याला व्यवस्थित भरून झाकण लावून व्यवस्थित ठेवायचं. आणि आणखी एक टिप म्हणजे मसाला बरणीमध्ये भरताना तो छान दाबून भरायचा, त्यामुळे मसाल्याचा रंगही खराब होत नाही आणि त्याचा जो वास आहे तोही जात नाही. तर या पद्धतीने जर तुम्ही मसाला बनवला तर अगदी तुम्ही फर्स्ट टाईम जरी मसाला बनवत असाल तर अगदी परफेक्ट असा मसाला तुमचा तयार होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल किंवा जर थोडा हेल्पफुल वाटत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.